कारल्याची भाजी म्हणलं की फारजण नाक मुरडतात, पण हीच भाजी आवडीनं खातील अशी एवढी सोपी पद्धत आज आपण कारल्याची भाजी बनवणार आहोत. तर ही रेसिपी बनवायला अगदी खूप सोपी आहे. घरच्या साहित्यात, कमी वेळात, कमी साहित्यात आज आपण कारल्याची भाजी बनवलेली आहे. नेहमीप्रमाणेच हा सुद्धा व्हिडिओ भरपूर अशा टिप्सनं परिपूर्ण आहे. एकदा जर बनवाल तर नेहमी हीच पद्धत वापराल. तर चला मग आपण रेसिपीलाच सुरुवात करूया. कारल्याची भाजी बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला कारली पांढरी किंवा हिरवी तुम्ही कुठलीही तुमच्या आवडीनुसार निवडू शकता. तर आपल्याला एक 2 ते 3 पाण्यानं व्यवस्थित ही कारली धुवून घ्यायची आहेत आणि समोरचा देठ आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याचे म्हणजे फोडी बनवून घेऊ शकता. इथं मी वांगी आपण ज्या पद्धतीने कट करून घेतो त्या पद्धतीने इथं मी कारले कट करून घेतलेला आहे. कारली अशी कट करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला व्यवस्थित मीठ भरता येतं. तर वांग्याच्या पद्धतीनं इथं मी कारली कट करून घेतलेली आहेत. अशी पद्धत कट करण्याची आहे, त्यामुळं आपल्याला मीठ यामध्ये व्यवस्थित भरता येतं. तर इथं बघा, यामध्ये मी मीठ भरून घेतलेलं आहे. मीठ भरल्यामुळं काय होतं, मिठाचं पाणी तयार होतं आणि जो कारल्याचा कडवटपणा असतो तो पूर्ण बाहेर म्हणजे निघतो आणि त्यामुळे भाजी अजिबात कडू बनत नाही. तर वरतून मी 1 चमचा यामध्ये मीठ टाकून घेतलेला आहे आणि व्यवस्थित कारल्याच्या फोडीला लावून घेतलेला आहे. आता यासाठी आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी अद्रक, भाजलेलं खोबरं, लसण, कोथिंबीर, कढीपत्ता घेतलेला आहे. तर आता हे वाटण आपल्याला एक 2 ते 3 मिनिट व्यवस्थित पाणी न टाकता मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर इथं मी हे मिक्सरला बारीक असं वाटण बनवून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला ज्या कारल्याच्या मीठ लावून फोडी ठेवलेल्या होत्या एक 5 ते 6 मिनिट, त्यासुद्धा आपल्या व्यवस्थित सेट झालेल्या आहेत. तर आता एक 2 पाण्यानं मी धुवून घेतलेली आहेत. या पद्धतीनं पूर्ण यामधलं पाणी मी निथळून घेतलेलं आहे. आता यासाठी आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी काळा मसाला, कारळ्याचं कूट, शेंगदाणा कूट, मीठ, 1 चमचा हळद आणि गरम मसाला 1 चमचा घेतलेला आहे. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये एक अर्धी वाटी मी इथं पाणी टाकलेलं आहे. त्यामुळं काय होतं, मसाला व्यवस्थित ओलसर होतो आणि जो कुठला आपण पदार्थामध्ये तो भरणार आहोत, वांगी म्हणा किंवा मग कारली म्हणा, त्यामध्ये कसा व्यवस्थित सेट करता येतो, आपल्याला भरता येतो आणि भाजीसुद्धा खाण्यासाठी व्यवस्थित लागते. आता या पद्धतीनं हा मसाला आपल्याला कारल्याच्या ज्या आपण फोडी बनवून घेतलेल्या आहेत कट करून त्यामध्ये भरून घ्यायच्या आहेत. या पद्धतीनं नक्की तुम्ही कारल्याची भाजी करून बघा, खाण्यासाठी मस्त अशी अप्रतिम चविष्ट अशी लागते, न खाणारे सुद्धा आवडीनं खातील. आता इथं मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये एक 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार.
तर तेल आपलं व्यवस्थित गरम झाल्यानंतर इथं मी हिरवं वाटण यामध्ये टाकलेलं आहे. मी सुरुवातीला दाखवलेलं आहे, म्हणजे हिरवं वाटण बनवून घेतलेलं, अद्रक, लसण, कोथिंबीर आणि खोबऱ्याचं आपण वाटण बनवून घेतलेलं आहे. एक 5 मिनिट आता व्यवस्थित आपल्याला मंद आचेवर हे खोबऱ्याचं वाटण परतून घ्यायचं आहे. यामध्ये टाकून घेतलेला आहे 1 वाटी बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. मैत्रिणींनो, भाजीचा आत्मा हा खरा त्याच्या फोडणीमध्ये असतो. गृहिणीने एखाद्या साधी पाण्याला जरी फोडणी दिली ना तरी ते सगळ्यांनी मिटक्या मारत खावं, इतकं टेस्टी बनावं. नेहमी तुम्ही जितकी छान फोडणी परतून घ्याल तितकी भाजी खाण्यासाठी चविष्ट अशी लागते. आता यामध्ये टाकून घेतलेला आहे रेग्युलर आपला भाज्याचा 1 चमचा काळा मसाला. यामुळं काय होतो, भाजीला कलर पण छान येतो आणि खाण्यासाठी पण चविष्ट लागते. 1 चमचा टाकून घेतलेली आहे साखर, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि जे इथं मसाला भरून घेतलेलं आपलं कारलं होतं ते आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता एक 5 मिनिट आपल्याला मंद आचेवर हे परतून घ्यायचं आहे. परतत असताना गॅसची फ्लेम ही नेहमी कमीच ठेवावी. त्यामुळं काय होतो, जो भाजीचा मसाला असतो तो व्यवस्थित परतला जातो आणि मसाला व्यवस्थित परतल्यामुळे भाजीची चवही वाढते. तर एक 5 मिनिट आता इथं मी व्यवस्थित हे सगळं वाटण यामध्ये टाकून घेतल्यानंतर पाणी न टाकता परतून घेतले. आता परतून झाल्यानंतर यामध्ये आपण टाकून घेतोय थोडंसं पाणी आणि वरतून आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता जो आपण मसाला टाकला होता तो थोडासा शिल्लक राहिलेला होता, त्यामध्ये पाण्यामध्ये मिक्स करून तो सुद्धा आपण यामध्ये टाकलेला आहे. आता तुम्हाला भाजी कितपत हवी आहे त्यानुसार तुम्ही इथं पाणी वापरू शकता. मी 4 कारल्यासाठी इथं 2 वाट्या पाणी वापरलेलं आहे. ही भाजी थोडीशी दाटसरच छान लागते खाण्यासाठी. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एक कुकरला याची शिट्टी घ्यायची आहे आणि शिट्टी झाल्यानंतर आपण परत पाहणार आहोत आपली भाजी झालेली आहे का. तर इथे बघा, मी एक कुकरची शिट्टी घेतलेली आहे आणि मौसूद अशी एका शिट्टीमध्ये व्यवस्थित कारल्याची भाजी आपली शिजलेली आहे. तर तुम्ही पाहू शकताय कलरसुद्धा अतिशय याला छान आलेला आहे आणि दाटसर अशी ग्रेव्ही बनलेली आहे. आता आपण काढून घेतलेली आहे एका डिशमध्ये. तर इतक्या छान पद्धतीने आणि कमी वेळात कमी साहित्यात ही कारल्याची भाजी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हीसुद्धा जर आपल्या मराठवाडा किचनच्या पद्धतीने जर कारल्याची भाजी बनवली तर नेहमी हीच पद्धत वापराल. एवढी खाण्यासाठी मस्त टेस्टी अप्रतिम चवीची अशी लागते. तर चला मैत्रिणींनो, भेटू आपण पुढील अशीच एखादी छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.